इचलकरंजी धनगरमाळ येथे बंद कारखाना फोडून चोरी, 1.25 लाखाचा मुद्देमाल लंपास. बंद कारखान्याच्या दरवाजा कडी कोयंडी उचकटून चोरट्यांनी यंत्रमागासाठी लागणारे 1,20,000चे ॲक्युवेटर पार्टचे 40 नग लंपास केले. ही घटना धनगरमाळ शहापूर परिसरात घडली. या प्रकरणी नितीन तानाजी हराळे, वय 36, राहणार धनगरमाळ यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की शहापुरातील धनगरमाळ परिसरात नितीन हराळे यांच्या मालकीचा बिरदेव टेक्स्टाईल व मंगराया टेक्स्टाईल नावाने यंत्रमाग कारखाना आहे. 18 जुलै ते 23 जुलै या कालावधीत कारखाना बंद असताना चोरट्यांनी कारखान्याच्या पाठीमागबाजूस असलेल्या लाकडी दरवाजे कडी कोयंडे उचकटून आत प्रवेश करून यंत्रमाग कारखान्यासाठी लागणारे ॲक्युवेटरचे 1,20,000 रुपये किमतीचे 40 नग चोरट्यांनी चोरून नेले आहेत. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दरेकर करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.